उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी सोलापूर ते अजमेर दरम्यान विशेष गाड्यांची सेवा सुरू ठेवणार आहेत.
उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे सोलापूर आणि अजमेर दरम्यान अतिरिक्त 24 फेऱ्यांसाठी विशेष गाड्यांच्या सेवा सुरू ठेवणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. अजमेर सोलापूर साप्ताहिक विशेष आता 26 मार्चपर्यंत धावणार होती, ती आता 9 एप्रिल ते 25 जूनपर्यंत दर बुधवारी धावणार आहे. शिवाय 27 मार्चपर्यंत धावणारी सोलापूर अजमेर साप्ताहिक विशेष आता 10 एप्रिल ते 26 जूनपर्यंत दर गुरुवारी धावणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. दिलेल्या गाड्यांच्या तपशिलात दरम्यानच्या काळात धावणाऱ्या गाड्यांच्या फेऱ्या या अजमेर, जयपूर, सवाई माधोपूर, रतलाम मार्गऐवजी अजमेर, चंदेरिया, नीमच, रतलाम या मार्गे वळवल्या जातील आणि नव्यानं वळवलेल्या मार्गावरील पर्यायी थांबे हे विजयनगर, भिलवाडा, चितोडगड, नीमच आणि मंदसौर हे असणार आहेत. या गाड्यांच्या रचनेत कोणताही बदल होणार नाही.